अरे बापरे, माझ्या दमले मेल्या.
ओ बुवानू, एवढे धावत पळत चाललाय तू?
काय रे? अरे काय मेलं तुमका सांगतलं, हेमलो माहिती तुमका?
हा, हेमलो.
अरे ते हेमल्यान काय केलं माहिती हा? मेल्याक याड लागला युट्यूब वर ते आफ्रिकेचे व्हिडिओ बघता.
आफ्रिकेचे व्हिडिओ.
अरे तुमका काय जागा, नको ते व्हिडिओ बघले आणि नको तर करूक गेलो. सकाळला आफ्रिकेचो व्हिडिओ बघले आणि कुर्ले पकडू तो. तर काय आफ्रिकेचे लोक काय करतात माहिती आहे? कुर्लेच्या बेळावर जातात आणि पादतात. अरे पादल्याच्या नंतर ना भिरभिरान कुर्ली बाहेर येतात आणि मग धरतात. हो तसं करूक गेलो. हा हाफ चड्डी घातल्याने मागवलं चला म्हणा. मी आपलं म्हटलं येते तसं चल. ह्यो गेलो, ह्याका भीड दिसल्या बरोबर ह्याना चड्डी घातल्या आणि पादा सुरुवात केल्या. ह्याका झालो मेल्या पादा उशीर. तवसर कुर्ले साधलो ह्याचो डाव आणि तो पळत सुटलो. तो पळत सुटलो ना विचार नका. त्याच्यापासून मी धावते माका या काळा काहीतरी गावला तर हाडलंय तर मांजरांका घातलंय हैलय काळा काय कुर्लेलो डेंगो गावलो. ह्यो असो ह्यो हेमलो हा मेल्यानो. हालत खराब झाली माझी, दमले आता बसते. पाणी असा काय रे?
पाणी असा घ्या घ्या.